नमस्कार. हवामान अपडेट मिळवण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आत्ताच सामील व्हा. राज्यातील बहुतांश जिल्ह्यात जोरदार पावसाचा इशारा, विदर्भात जोर वाढणार. मागील दोन दिवस राज्यातील विविध भागात जोरदार पावसाने धुमाकूळ घातला. आता मात्र राज्यात पावसाचा जोर ओसरू लागलाय. आज राज्यातील कोकण, मध्य महाराष्ट्र, खानदेश, मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामानशास्त्र विभागानं दिलाय. तर पुढील दोन ते पाच दिवस संपूर्ण विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रातील काही जिल्हे वगळता राज्यात प्रामुख्यानं उघडीप राहण्याचा अंदाज हवामान विभागानं दिलाय. राज्यात आज पालघर, रायगड, सिंधुदुर्ग जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहमदनगर, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, विदर्भातील अकोला, अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यात काही ठिकाणी वादळवारे आणि ढगांच्या गडगडाटासह पावसाचा इशारा देण्यात आलाय. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.